हे सुतं महाप्राज्ञ सर्वसिद्धांतवित प्रभो, आख्याहि मे कथा सारं पुराणानं विशेषत. ऐका मायबाप, आणि याच पवित्र तीर्थावर हे 88,000 शौनक ऋषी विराजमान आहेत. आणि त्या 88,000 शौनक ऋषी ही कथा श्रवण करण्याची आवड, ही मानसिकता, ही पवित्रता, कोणीतरी एखादा महान वक्ता यावा आणि त्या ठिकाणी भगवान सांब सदाशिवांचं, महादेवांचं हे गोड अमृत समान असणारं चरित्र आम्हाला श्रवण करायला मिळावं. किती आस होते रे, किती तळमळ होते रे माईबाप. हे 88,000 शौनक होते आणि अख्खं जीवन, अख्खं आयुष्य फक्त माझ्या भोलेनाथांची कथा श्रवण करण्यात त्यांचं गेलं होतं मायबाप. ज्यांच्या रोमा रोमातून भगवंताची कथा गायल्या जात होते ते 88,000 शौनक आहेत. अरे ते महापंडित आहेत, महाज्ञानी आहे, पण तरी मनामध्ये भोलेनाथांची कथा ऐकण्याची किती आवड आहे रे, किती आवड आहे, काय तळमळत आहे. हे 88,000 शौनक ऋषींचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. नुसतं चरित्र ऐकायचं नाही आहे, त्या चरित्राच्या पाठीमागचा भाव अत्यंत महत्वाचा आहे. गोष्टी काय रे सगळ्यांनाच माहिती आहे, चरित्र सगळ्यांना माहिती आहे, पण चरित्राच्या पाठीमागचा भाव अत्यंत आपण कळून घेत नाही माहिती. आणि त्यामुळे कितीही शिवपुराण कथा झाल्यात ना, आपल्या नाही कळत मायबाप. हे शिव महापुराण कथा म्हणजे भोलेनाथल्या अंतःकरणातले असणारे भाव प्रगट करणार हे शिव महापुराण कथा आहे. शिव महापुराण कथा म्हणजे भोलेनाथांच्या आठवणीला उजाळा देणार हे शिव महापुराण कथा आहे. बास त्याची आठवण व्हावी, रडावं, खूप रडावं. भगवंताच्या आठवणीला उजाळा देणार हे शिव महापुराण कथा आहे. ही हसण्याची कथा नाही आहे मायबाप, ही विनोदाची कथा नाही आहे, हे मनोरंजन करण्याची कथा नाही आहे. मी ठामपणे तुम्हाला सांगतो रे माझे श्रोते मायबाप, कथा ही तळमळीची असावी, कथा ही करुणतेची असावी, लक्षात ठेवा. का तो दर्शन देत नाही रे? का तो आनंद प्रदान करत नाही रे? का तो भेटत नाहीये? भेटतो रे मायबाप. हे अलौकिक हे शिवमहापुराण कथा आहे.
त्याची आठवण करावी, त्याच्या आठवणीमध्ये रडावं. आणि तो याकरता आला की आपल्या अंतःकरणातली जी करुणता आहे ती वेचून घेण्याकरता आलाय मायबाप. तो सदाशिव आहे, तो महादेव आहे. आणि जगातला एकमेव असा माझा महादेव मायबाप मी डिक्लेअर करेल की दुःखाचा साथी असणारा हा जीव आहे, सुखाचा साथी असताना हा मनुष्य आहे, हा जीव आहे, हा संसार आहे, पण दुःखाचा साथी असताना एकमेव माझा सांब सदाशिव महादेव आहे, माझा महादेव आहे. अरे प्रत्येक फक्त दुःखाचा त्यांनी स्वीकार केला रे, सुखाचा नाहीये. कधीतरी माझ्या भोलेनाथांच्या अंगावर आभूषण पाहिलीत का रे? हा, एखादं प्रतिमा पाहिली की आज सोनं नाणं माझ्या भोलेनाथानं घातलंय. अरे ज्याच्या अंगावर सोनं नाणं नसून सुद्धा सगळ्याला सोन्यानं मढवतो रे, असा त्यागमूर्ती असणारा, वैराग्यमूर्ती असणारे, जगावर महान उपकार करणारा असा एकमेव देवता रे तो माझा महादेव आहे. अरे स्वतःच्या अंगावर छत्र नाही रे, पण त्याचं स्मरण केलं की काय वैभव मिळतं रे. अरे त्याच्या अंगामध्ये दागिना नाही रे, हा सगळे अमंगल दागिने धारण करतोय. ज्याच्याकडे काहीच नसून जगाला सगळं काही देतो तो महादेव आहे. काय त्याच्याकडे, तो महादेव आहे. हर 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 हर. हे सुत महाप्राज्ञ सर्व सिद्धांतवित प्रभो, आख्याहि मे कथा सारं पुराणानाम विशेषतः. मायबाप, श्री 88,000 शौनक ऋषी हे पवित्र स्थानावर बसत असताना अपेक्षा होती की कोणीतरी एखादा महान वक्ता यावं, त्याने भगवान श्रीकृष्णाचं गोड चरित्र सांगावं. ही वाट पाहत असताना काय भाग्य म्हणावं, काय तळमळ म्हणावी की महान ज्यांची वाणी पवित्र आहे, ज्यांची वाणी अधिकारी आहे, भगवान शिवांची कथा कोणीही सांगू शकत नाहीये, त्याला अधिकारच लागतो, लक्षात ठेवा. वेदव्यास ऋषीने हे जे ग्रंथ संपदा निर्माण केली ना माईबाप, हे जीवनातला अनुभव भगवंताविषयी आलेला त्या ठिकाणी प्रगट केलेला आहे. हा ग्रंथ निर्माण करत्या वेळेस भगवान व्यासजींना साक्षात माझ्या भोलेनाथाविषयी जीवनात आलेले हे अनुभव आहेत आणि ते अनुभव ग्रंथामध्ये प्राप्त करून ठेवलेत, लिहून ठेवलेत. हे करमणूक म्हणून लिहिलेला ग्रंथ नाही आहे, हे कादंबरी नाही आहे, हा निबंध नाही आहे, हे व्याख्यान नाही आहे मायबाप. व्यासजींच्या जीवनामध्ये भगवंताविषयी माझ्या भोलेनाथाविषयी आलेले हे अनुभव लक्षात ठेवा आणि ते अनुभव फार महत्वाचे आहेत. कथा कोणी नाही सांगू शकत. तुमचा भाव आहे भगवान भोलेनाथांच्या कथेविषयी, पण सांगणाऱ्याचा भाव जर नसेल ना तर तो सुद्धा आनंद प्राप्त होत नाही मायबाप. जेवढा देणारा उदार असेल ना तेवढा घेणाराही उदार पाहिजे. अरे मायबाप, आनंद प्राप्त होण्याकरता, ईश्वर प्राप्ती करता दोन्ही अधिकारी लागत असतात. सांगणाराही अधिकारी असावा आणि ऐकणाराही अधिकारी असावा. जर सांगणाऱ्याचं चित्त जर पैशाकडं धनाकडं असेल, सांगणाऱ्याचे चित्त कथेच्या अर्थाकडे नाहीये पण अर्थप्राप्तीकडे असेल ना, तर कथेमध्ये गोडवा निर्माण होत नाही मायबाप. हा, सांगणाऱ्याचं चित्त सुद्धा विलीन झालं पाहिजे, करून त्याने भगवंताच्या कथेविषयी पाझरलं पाहिजे मायबाप. सांगणाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी वक्त्यांना सुद्धा माझ्या भोलेनाथाविषयी जीवनात आलेले अनुभवच घेतलेले पाहिजे. नाही, डोळ्यामध्ये अश्रू निर्माण होण्याकरता जोपर्यंत भोलेनाथांचा चमत्कार असेल, तो अनुभव असेल, जोपर्यंत जीवनात प्राप्त होत नाही ना तोपर्यंत भगवंताविषयी आपलं हृदय पाझळल्या जात नाही. लक्षात ठेवा. भगवंताविषयी करुणा निर्माण होण्याकरता माझ्या भोलेनाथाविषयी आलेला अनुभव जीवनात पाहिजे. माणसं इकडे कधी धाव घेतात माहिती आहे का? कधी धाव घेत नाहीये. माणसा इतका कठोर प्राणी कोणता नाही जगामध्ये, अति कठोर आहे. क्षणाक्षणाला चेहरे बदलना म्हणजे एकच प्राणी येतो म्हणजे माणूस आहे. कधी चेहरा बदलेल ना सांगता येत नाहीये. माणूस बदलल्या जातो, पण ज्या वेळेस भगवंताविषयी जीवनात अनुभव प्राप्त होतो ना मायबाप, मग माणसाला सांगायची गरज नाही की अरे चला कथेला येणार आहे, माझ्या भोलेनाथांची कथा आहे, शिवमहापुराण कथा आहे, या कथेला सांगायची गरज नाही आहे. अनुभव फार महत्वाचा आहे, अनुभव फार महत्वाचा आहे. तो चमत्कार जीवनात घडल्याशिवाय तो प्राप्त होत नाहीये मायबाप. आज समाजाला मी तळमळीनं सांगण्याचा का प्रयत्न करतोय?
कारण त्यानं काय दिलंय ना मला, फक्त हे माऊली महाराजालाच माहिती आहे. म्हणून तुमच्या बुद्धीमध्ये भ्रम व्हावा, तुम्ही काही करत बसावं, हे सांगण्याचा माझा प्रयास राहणार नाहीच आहे मायबाप. या 7 दिवसामध्ये निश्चित तुमचे विचार, निश्चित तुमचं वागणं आणि निश्चित माझ्या भगवंताविषयी अनुभव तुमच्या जीवनात प्राप्तच झाले पाहिजे मायबाप. तर ही कथा आहे. आणि एवढे 7 दिवस होऊन जर तुमचं मन भगवंताविषयी द्रवित नाही झालं, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू त्याच्याविषयी नाही दाटले गेले ना, तुमचं मन इकडे नाही ओढलं गेले ना, त्याला मी स्वतः गुन्हेगार ठरेल मायबाप. 88,000 शौनक ऋषी प्रयत्न करत होते कोणीतरी यावं अधिकारी. आणि मायबाप काय भाग्य म्हणावं त्यांचं. महान योग ऋषी असणारे श्री सूतजी महाराजांचं तिथे आगमन आहे, अधिकार संपन्न आहे. समाजाकरता कथा करणारा वक्ता कधीच पाचारण करू नये. जो वक्ता समाजाचं मनोरंजन करण्याकरता कथा करतोय ना, जो वक्ता समाजाला कथा आवडावी याकरता कथा करतोय ना, ती कथा नसते, लक्षात ठेवा. जो लौकिक करता कथा करतोय ना, ती कथा नसते, लक्षात ठेवा. कथा समाज प्रसन्न व्हावा याकरता कथा नाही आहे. कथा माझा देव, माझा भोलेनाथ प्रसन्न व्हावा याकरता कथा आहे. समाजाकरता कधी कथा करायची नसते की माझी कथा लोकांना आवडावी आणि मी अशी कथा करावी. नाही, नाही, नाही. समाजाकडे पाहून कधीच वक्तव्य करायचं नसतं, समाजाकडे पाहून कधी बोलायचं नसतं आणि समाजाला आवडेल म्हणून अशी कथा कधी करायची नसते मायबाप. कथा ही एक मोठी साधना आहे, कथा ही एक मोठी तपश्चर्या आहे. आणि जशी तुम्ही ही 3 तासाची तपश्चर्या, ही साधना जगातलं अलौकिक हे साधन आहे. हे 7 दिवसाची तपश्चर्या तुम्ही जी एका ठिकाणावर बसून करताय ना, ही साधना फार मोठी साधना आहे, फार मोठी तपश्चर्या आहे. अरे 3 तास बसून फक्त तुमच्या कानावर माझ्या भोलेनाथांचं चरित्र येणार आहे. 3 तास बसून तुमचं अंतःकरण फक्त भोलेनाथाशी लागणार आहे. 3 तास तुमचे कान, तुमचे डोळे, सगळे अवयव फक्त पुण्य कर्मच करणार आहे. 3 तास जे हे शरीर एक ठिकाणावर सुद्धा एक मिनिट सुद्धा स्थिर बसत नाही आहे. दिवसातून कितीतरी पाप हे शरीर करतं रे मायबाप, निंदा म्हणा, हे सगळ्या गोष्टी म्हणा. पण आज एकमेव असं एक ठिकाण आहे, हे माझ्या भगवान साम सदाशिवांचं चरित्र, माझ्या भोलेनाथांचं चरित्र, हे धर्म कार्य की त्या ठिकाणी हा भटकणारा जीव, हा प्राणी, हा माणूस की 3 तास फक्त याच धर्ममंडपामध्ये बसू शकतो मायबाप, अन्य कुठेही बसू शकत नाही, नाही बसू शकत. अरे कलियुगातली अलौकिक साधन आहे. घरी जा ना, घरी काय साधन आहे, काय सगळ्या सुविधा आहे, टीव्ही आहे, हा फॅन आहे, एसी आहे, पण तरी आपण एक एक तास नाही, अर्धा तास सुद्धा स्थिर बसू शकत नाहीये. आणि ते 3-3 तास माणसाला मांडी सुद्धा मोडत नाही रे माणसं. 3-3 तास माणसाला ना त्या पाण्याची आठवण होत ना भुकेची आठवण होत. जो हा माणूस एक ठिकाणावर एक एक मिनिट स्थिर न बसणारा येथे 3 तास कसा बसतो रे? काय कारण आहे? तोच व्यक्ती जे 3 तास स्थिर बसतो ज्याच्या भगवंत ज्याच्या हृदयामध्ये विराजमान झाला मायबाप. हा. आणि तुम्ही जे इथं आलात ना, देवानं तुम्ही आला नाहीत, माझ्या भगवंतानं तुम्हाला इथं आणलंय. ज्याला त्याला त्याचा उद्धार करायचा ना मायबाप, तो माझा भोलेनाथ, माझा महादेव त्या व्यक्तीला इथे आणल्याशिवाय राहणार नाही. लक्ष ठेवा. या गावात कमी माणसं असतील, या गावामध्ये मातोश्री कमी असतील, अरे 3-4 हजार समाज असेल रे, पण ज्याचा उद्धार करायचा आहे ना, माझ्या महादेवाला ज्याला आपलंसं करायचं ना मायबाप, बरोबर त्याच व्यक्तीला धुंडून तो इथे घेऊन येतो. लक्ष ठेवा. सगळ्याची मानसिकता कथा ऐकण्याची का निर्माण होत नाहीये? अरे काही माणसं इथे जवळ बसतात पण मंडपामध्ये येण्याची भावना निर्माण होत नाहीये. काही माणसं घरात शेजारी बसतात पण मंडपामध्ये येण्याची भावना निर्माण होत नाहीये. का असेल? त्याचा गुन्हा नाहीये. अरे तू त्या लायकीचा अजून झालाच नाही बाई बाप. काय? अरे इथं येण्याकरता लायकी लागते, त्याच्या पात्रतेमध्ये उतरावं लागतंय. तोच वक्ता, तोच व्यक्ती, तोच जीव, तोच आत्मा इथे येऊ शकतो मायबाप. अन्य कोणाचं लागणं इथे येण्याचा. अरे महादेव आहे तो, साम सदा शिव आहे, देवाधिदेव आहे. अरे सर्व देवता भगवान शंकराकडे जाण्याकरता सुद्धा थरथर थरथर काप होत होता मायबाप. अरे जे भगवान विष्णू आहे, जग करता जग पालन करता, ते सुद्धा भगवान शंकराकडे जायचं म्हणलं की विचार करायचे की अरे हा माझा साम सदाशिवकडे जाणं एवढं सोपं नाहीये. जे सृष्टी करताय ना, जे सृष्टी पालन करता ब्रह्मदेव आहे, त्यांचा सुद्धा भोलेनाथाकडे जाण्याकरता थरकाप उडायचा. कारण माझा साम सदाशिव सतत ध्यानात आहे, लक्षात ठेवा, सतत तपश्चर्यामध्ये मग्न आहे. प्रत्येक माझ्या भोलेनाथांची प्रतिमा बघा, फक्त ध्यानातच दिसणार तुम्हाला. मौन व्रत भोलेनाथांना फार आवडतं, फार आवडतं.
फक्त ध्यान, स्मरण, तपश्चर्या. माझ्या भोलेनाथासारखा तपस्वी कोणी नाहीये मायबाप. अरे ज्यांच्याकडे जाण्याकरता स्वर्गातली देव घाबरायची, मग मला सांगा ना, आपण तर माणसं आहेत रे, सगळी कर्म करणारे, पावला पावली पाप करणारे, खोटं बोलणारी, असत्य बोलणारी, सतत आपले कोण पुण्य तर मी म्हणतो 25% पुण्य होत असेल, पण 75% पापच आहे. हा, फोन घेतला, फोनवर खोटं बोलणं, चालताना पाप आहे, बोलताना पाप आहे. कधी खोटं बोलतोय मला सांगा ना. एवढं आपण पाप करतोय, आपण त्याच्या मापात कसं बसावं मला सांगा. तरी माझं शास्त्र सांगता अरे नाही आहे, हे सर्वांचा उद्धार करण्याकरता याच ग्रंथरूपानं माझा साक्षात भोलेनाथ आलेला लक्ष ठेवा. या ग्रंथरूपाने, शब्दरूपाने सर्वांचं दुःख नाहीस करण्याकरता तो इथं आलाय. सर्वांच्या जीवनात असताना तुमचे कोणताही प्रश्न असेल, मी ठामपणे सांगतो, लक्षात ठेवा. ग्रंथावर हात ठेवून, माझ्या भोलेनाथावर हात ठेवून सांगतोय, कोणताही प्रश्न असेल, कोणताही दुःख असेल, अरे आला रे तो फक्त हे दुःख विनाश करण्याकरता, विनाश करण्याकरता आलाय ना तो. पण या संधीचं सोनं करणं हे आपलं काम आहे, हे आपलं काम आहे. ही एवढी अलौकिकता माझ्या भोलेनाथाची आहे, तर मग विचार करा ना, इथं येणं एवढं सोपं नाही आहे. इथं यायला सुद्धा पात्रताच असावी लागते आणि इथं यायला सुद्धा <clears throat> त्याला लायकीच असावं लागते, लक्षात ठेवा. काही शब्द मी क्षमा मागून बोलतोय, पण काय करावा, कधी कधी कठोरही बोलावं लागतंय. काही गोष्टी माझ्या वयालाही शोभत नाहीये, पण व्यासांचा आधार घेऊन मी ते शब्द तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. लायकी लागते रे. जो इथे आला ना मायबा मास, अरे उदार आहे. सर्वात महान तीर्थ म्हणजे माझा शिव महापुराण कथा आहे. महान तीर्थ आहे, महान पवित्र तीर्थ आहे मायबाप. अरे जगातले हे सर्व तीर्थ आहे, लांब आहे. आणि दुसरं सांगू का मायबाप, तुमची ही अलौकिक जन्माची पुण्य आहे रे. तेव्हा माझा भोलेनाथाकडे तुम्ही गेला नाही, तो चालून इथे आलाय, लक्षात ठेवा. का आलाय? देव येत असतोय, देवाकडे जावं लागत नाहीये, तो स्वतःहून आलाय आणि उद्धार करण्याकरता आलाय. मायबाप, सूतजी महाराजांनाही अतिशय आनंद आहे. 88,000 शौनक ऋषींना अतिशय आनंद आहे. पण सत्संग करण्याकरता सुद्धा असं सांगितले, पवित्र भूमी लागत असते, अतिशय पवित्र भूमी. 88,000 शौनक ऋषीने सूतजी महाराजांना पाहिल्याबरोबर काय आनंद आहे, काय आनंद आहे. हे सूतजी महाराज, तुमच्या ठिकाणी फार महान ज्ञान आहे, असंख्य ज्ञान आहे आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी हे शिवमहापुराण कथा साम सदाशिवांचं दर्शन घेण्याकरता आलोय. हर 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 हर. शिवमहापुराण कथा का ऐकावी? काल व्याल महात्रास विध्वंस कर्मोत्तमं शैवं पुराणं परमं शिवेनोक्तं पुरामुने. हे मुनी, शिवमहापुराण कथा ही माणसाचं चित्त शुद्ध करणारं पुराण आहे. हा, जगामध्ये शरीर शुद्ध करणारे अनेक प्रोडक्ट आहेत, आहे की नाही? किती प्रोडक्ट आहेत, त्याचे नावं सुद्धा माहिती नाही. महिला मंडळाकडे आहेत ते. काय ते किती क्रीम असतात हो. मायबाप, हे शिवमहापुराण शरीर शुद्धी करण्याकरता नाही आहे, शिवमहापुराण हे चित्त शुद्ध करण्याकरता आहे. आणि भगवान भोलेनाथ हे शरीराशी संबंध ठेवत नाहीये, लक्ष ठेवा. भगवान संबंध ठेवतोय तो तुमच्या अंतःकरणातला शुद्ध भाव महत्वाचा आहे. हा, तुम्ही किती मेकअप केले ना, किती सजून आलात ना, त्याला काही घेणं देणं नाही. तो शरीरातलं मेकअप पाहत नाहीये, तो पाहतो तुमच्या अंतःकरणातलं पवित्र मेकअप मायबाप, ते महत्वाचं आहे त्याला. तुम्ही भजन किती कथा ऐकताय, कशी ऐकताय हे पाहत नाहीये तो, तुम्ही किती प्रेमानं ऐकताय हे पाहतोय तो. हा. शरीर शुद्ध करणारे अनेक प्रोडक्ट आहे मायबाप. हे काय सुंदर शिवपुराण पुराण परमम शिवनोक्त पुरामुने, काय अलौकिक हा श्लोक आहे मायबाप.
इथं शरीराचं शुद्धीकरण होत नाहीये. एक सांगू का तुम्हाला, शिव महापुराण हे मन स्थिर करणारं त्या ठिकाणी शिव महापुराण कथा आहे. शरीराचं ऑपरेशन करणारे डॉक्टर खूप आहेत, आहे की नाही? गुडघ्याचा वेगळा, पण असं नाही, डाव्या गुडघ्याचा वेगळा, उजव्या गुडघ्याचा वेगळा, डाव्या डोळ्याचा वेगळा आणि उजव्या डोळ्याचा वेगळा. हा, किती अहो प्रत्येक अवयवाचं ऑपरेशन करणारे एवढे डॉक्टर झाले, तेवढे डॉक्टर झालेत. हा, उजव्या कानाचा वेगळा, डाव्या कानाचा वेगळा. पण हे जे सगळे डॉक्टर आहेत ना, हे तणाचं ऑपरेशन करणार आहेत. हा, कशाचं ऑपरेशन करतात ते? तण म्हणजे काय? तण म्हणजे शरीर. हे शरीराचं ऑपरेशन करणार आहेत. पण मायबाप, मनाचं ऑपरेशन करणारा एकमेव दवाखाना ते माझा शिव महापुराण कथा आहे. इथे तणाचं ऑपरेशन होत नाहीये, इथे मनाचं ऑपरेशन होत आहे. आणि इथे देवाला आपल्याला शरीर अर्पण करायचं नाहीये, देवाला अर्पण करायचंय ते आपलं मन अर्पण करायचं. हर हर. चित्त शुद्ध करणारे हे शिव महापुराण कथा आहे, लक्षात ठेवा. माणसाच्या मनाचे ऑपरेशन करणारे जगामध्ये दवाखाने भरपूर आहेत रे, डॉक्टर भरपूर आहे, पण मनाचं ऑपरेशन करणारा डॉक्टर आतापर्यंत निर्माण झाला नाही. आणि मनाचं ऑपरेशन करणारा एकमेव दवाखाना म्हणजे माझी ही हरिकथा आहे, भगवंताची कथा आहे. आणि इथे बघा ना, अरे या शरीराची चिरफाड करायची गरज नाही ना, टाका बसत ना काही नाही, न टाका न चिरफाड देता इथं मनाचं ऑपरेशन केलं जातं रे. मन अत्यंत महत्त्वाचं आहे, चित्त अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि माझा भगवान आहे ना, चित्ताशी संबंध ठेवतो, शरीराशी संबंध ठेवत नाही. एकदा माणसाचं चित्त पवित्र झालं की बास. आणि त्याकरता ही चित्त निर्मळ करण्याकरता ही शिवमहापुराण कथा आहे. ही श्रीमद शिवमहापुराण कथा माणसाला त्या ठिकाणी पैशानं, धनानं, संपत्तीनं श्रीमंत करत नाही आहे. ही शिवमहापुराण कथा माणसाला विचारानं मोठं करते, लक्षात ठेवा. ही शिवमहापुराण कथा माणसाला श्रीमंत करते, ती विचारानं श्रीमंत करते. इथे धनाची श्रीमंती नाही माणसाला, इथे विचाराची श्रीमंती अत्यंत महत्वाची आहे.
ही अलौकिक कथा आहे मायबाप. आणि विशेष सूतजी महाराजांना त्यावेळेसही सूतजी शौनकांना सांगत असताना म्हणतात, अरे बाबा शौनक, तुम्ही फार महान भाग्यवान आहेत का? अरे तुम्ही ज्या अर्थी हे शिवमहापुराण कथा श्रवण करत आहात ना, अरे एक जन्माचं पुण्य नाही आहे. जन्मांतरे भवत पुण्यम महद्यस्य सुधीमता तस्य प्रतिर्भव तत्र महाभाग्यवतो मुने. हे शौनकांनो, अरे त्या ठिकाणी शिवमहापुराण कथा ऐकण्याकरता एक जन्माचं नाही रे बाबा, दोन जन्माचं नाही रे बाबा, अरे ज्यांना असंख्य जन्माचं पुण्य ज्याच्या पदरामध्ये आहे ना, ज्याच्या नशिबामध्ये आहे, ज्यावेळेस ते पुण्य एकत्र होतं ना मायबाप, त्याच व्यक्तीला, त्याच आत्म्याला ही दिव्य कथा, ही अमृत समान कथा त्यालाच श्रवण करायला मिळते.